उत्तम जानकरांचा पाठिंबा कुणाला, मोहितेंना की नाईक निंबाळकरांना? माढा मतदारसंघाच्या राजकारणात नवा ट्विस्ट आला आहे, कारण ज्येष्ठ धनगर नेते उत्तम जानकर हे शरद पवारांची भेट घेत आहेत. सोबत धैर्यशील मोहिते पाटील ही उपस्थित होते. यावेळी पवार साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. 19 तारखेला मेळावा होणार आहे, त्यातून उत्तमराव जानकर हे पुढचा निर्णय घेतील, अशी माहिती धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली आहे.
काय आज काय निर्णय होण्याची
नाही येत.
नाही येत.
शक्यता आहे का? काय ज्या पद्धती
ते पण पुण्यामध्ये आलेले आहेत.
नाही, मला कल्पना नाही त्याची.
बर.
काय नेमकी आज चर्चा होणार आहे? ज्या पद्धतीने काल तुम्ही फॉर्म भरला,
पुढची प्रचाराची रणनीती मित्र पक्षांबरोबर कोण कोण कुठे सभा लावायच्या या दृष्टिकोनातून ठरवलं.
उत्तम जानकर तुमच्यासोबत येणार ही कारण 2 दिवसांपूर्वी त्यांनी देवेंद्र फडणवीसांची पण भेट घेतलेली आहे.
नाही, मला साहेबांनी त्या भागातली रणनीती ठरवण्यासाठी माढा लोकसभा मतदारसंघाची सभा कोणाच्या लावायच्या काय लावायच्या या दृष्टिकोनातून बोललो.
भाजप.
अजून कोणी माढ्यामधला आपल्या संपर्कात आहेत किंवा रामराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा नाराज आहेत, अद्यापही त्यांनी त्यांची भूमिका.
आता त्यांच्या कुटुंबातले रघुनाथ राजे उघड उघड त्याला.
दोनच दिवसापूर्वी जानकर यांनी नागपूरला जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यामुळे उत्तम जानकर हे माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा देतात की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करतात, याचे सर्वांचे लक्ष लागले आहे. शरद पवारांची भेट घेतल्यावर उत्तमराव जानकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की,
मोहिते पाटील कुटुंबीय आणि आम्ही या ठिकाणी पवार साहेबांची भेट घेणार आहोत. त्यांच्या कार्यकर्त्यांची आणि आमच्या कार्यकर्त्यांची असं एक पवार साहेबांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचं मत आहे की तुम्ही पवार साहेबांची जाऊन भेट घेऊन त्या ठिकाणी मार्गदर्शन घ्यावं. आणि येणाऱ्या 19 तारखेला आमची निर्णायक बैठक आहे. त्या बैठकीमध्ये काल आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांनाही भेटलो होतो, त्यांच्याबरोबर झालेली चर्चा आणि आज पवार साहेब आणि मोहिते पाटील यांच्यासोबतची झालेली चर्चा, कारण आम्ही एकमेकाच्या विरोधात आजपर्यंत लढलेलो आहोत. पुढं कसं जायचं किंवा काय करायचं, कधी आम्ही एकत्र येऊन निवडणुका कधी लढलो नाही, म्हणून पहिल्यांदाच असा विरोधकांनी एकत्र, <clears throat> दोन्ही विरोधक एकत्र, जानकर गट आणि मोहिते पाटील गट, तर यामधून आज पवार साहेबांच्या <clears throat> बरोबर चर्चा होईल आणि त्यानंतर मग माहिती जे काय चर्चेमध्ये होईल.
आता लक्ष लागले आहे की उत्तमराव जानकर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाणार की शरद पवार यांच्यासोबत जाणार, हे 19 तारखेला समजेल.